रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. दंभ करी सोंग मानावया जग, मुखी बोले त्याग मनी नाही. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत tukaram maharajांचा हा अत्यंत बोलका अभंग आहे आजच्या विषयाला अनुसरून. जो दांभिक माणूस असतो, जो खोटारडा माणूस असतो, जो पाखंडी माणूस असतो, ज्याची कसलीही स्वतः त्याग करण्याची तयारी नसते, ज्याची स्वतः कसलीही समर्पण करण्याची तयारी नसते, ज्याची स्वतःची कसलीही काही देण्याची वृत्ती नसते, दानत नसते. सगळ्यात मोठा मित्रांनो दाता असतो, जो देणारा असतो तो सगळ्यात मोठा असतो. अशी कोणतीही वृत्ती या दांभिक माणसाकडे नसते. परंतु जगामध्ये तो असं दाखवतो, तोंडाने बोलून तो असं दाखवतो की माझ्यासारखा त्यागी कुणी नाही. जगामध्ये जेवढा काही मोठा त्याग करतो तो केवळ मीच करतो. मुखे बोले त्याग मनी नाही, परंतु त्याच्या तोंडातून जो त्याग दिसतो तो त्याच्या मनामध्ये मात्र कधीही नसतो. मित्रांनो, अगदी असंच सोंग महाविकास आघाडीने घेतलेलं आहे, परंतु हे सोंग shyam manav यांना का दिसत नाही? मित्रांनो, महाविकास आघाडीचं आम्ही 100% समर्थन करत आहोत. मी स्वतः समर्थन करत आहे, स्वतः मान्य prakash ambedkar साहेब समर्थन करत आहेत. कारण जर आपल्याला लोकशाही वाचवायची असेल, जर आपल्याला संविधान वाचवायचं असेल तर आपल्या पुढे पर्याय काय आहे? कारण vanchit bahujan aghadi महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे आणि त्यामध्ये vanchit bahujan आघाडीचे किती खासदार निवडून येणार आहेत? आपण किती जरी मोठाल्या बाता मारल्या तरी महाराष्ट्रामध्ये फक्त 4-5 जाग्यावरच vanchit bahujan aghadi टक्कर देऊ शकते अशी परिस्थिती आहे. या सर्व परिस्थितीचं भान मान्य prakash ambedkar साहेबांना आहे, मला आहे, सर्वांना आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला आपलं राज्य आणावं लागेल, आपल्याला संसदेमध्ये बहुमत हवं. आणि अशा वेळी mahavikas aaghadi, इंडिया आघाडी जी मुख्य प्रतिस्पर्धी आहे तिच्यासोबत राहणं सर्वांचं काम आहे, हे सर्वांना माहीत आहे. हा विचार करून मान्य prakash ambedkar साहेब इंडिया आघाडीमध्ये जायला तयार झाले होते, परंतु त्यांना इंडिया आघाडीमध्ये घेण्यात आलं नाही. shyam manav यांनी जो आरोप केला आहे की vanchit bahujan आघाडीला मत म्हणजे भारतीय जनता पार्टीला मत. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर अनेक जागावर तुम्हाला हे सत्य दिसेल, परंतु यामध्ये चूक कोणाची हे जर शोधलं तर यामध्ये चूक ही 100% महाविकास आघाडीची आहे. ज्यावेळेस shyam manav, तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांचा व्हिडिओ पहा, यामध्ये ते आरोप करतात, त्यामध्ये ते जजच्या भूमिकेमध्ये दिसतात. आणि जजची भूमिका कशी असायला हवी की दोघांची मते ऐकून घेतलं पाहिजे, दोघांची बाजू तपासली पाहिजे, दोघांनाही पुरेपूर संधी दिली पाहिजे. परंतु shyam manav यांनी मान्य prakash ambedkar साहेबांची बाजू ऐकून घेतली नाही किंवा त्यांना कसलीही संधी दिली नाही. एखाद्या न्यायालयामध्ये तुम्ही एखाद्या जजचं जजमेंट कधी वाचा, एखाद्या प्रकरणावर निकाल देताना एखाद्या जजचं जजमेंट वाचल्यानंतर तुम्हाला कळन त्यामध्ये दोन्ही बाजूंची सखोल चौकशी केली जाते, दोन्ही बाजूंचं म्हणणं मांडलं जातं आणि त्या आधारे निकाल दिला जातो. परंतु shyam manav यांनी या जजच्या भूमिकेचं कसलंही पालन न करता एकांगी निर्णय दिलेला आहे. जो काही त्याग करायचा, जणू काय आमचा जन्मच त्याग करण्यासाठी झाला आहे, आमचा जन्मच तुमच्या घरचे ओझे वाहण्यासाठी झाला आहे. ही जी मानसिकता आहे, ही मानसिकताच सर्वात मोठी घातक आहे. तुम्ही राज्य करायचं, तुम्ही खुर्चीवर बसायचं आणि आम्ही तुमच्या दारात उभा राहायचं, ही मानसिकता या लोकांची बदलायला तयार नाही. shyam manav म्हणतात की मी महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटलो, उद्धव ठाकरेंना भेटलो, वेगवेगळ्या नेत्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की vanchit bahujan aghadiला 6, 8, 10 काय जागा द्यायच्या तेवढ्या देऊन टाका आणि कसल्याही परिस्थितीमध्ये vanchit bahujan aghadiसोबत युती करा. आता shyam manav यांची जिम्मेदारी आहे, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारून सांगावं की उद्धव ठाकरे यांनी vanchit bahujan aghadiसाठी किंवा महाविकास आघाडीने vanchit bahujan aghadiसाठी कोणत्या 6 जागा सोडल्या होत्या हे एकदा जाहीर करावं. हे जाहीर चॅलेंज आहे. ज्या 27 जागांची यादी मान्य prakash ambedkar साहेबांनी दिली त्या 27 जाग्यातील 6 जागा जर दिल्या असत्या आणि तरी सुद्धा जर मान्य prakash ambedkar साहेब वेगळं लढले असते तर आम्ही सुद्धा 100% महाविकास आघाडीचं समर्थन केलं असतं. कारण आपल्याला व्यक्तीपेक्षा आपल्याला संविधान महत्त्वाचं आहे, आपल्याला लोकशाही महत्त्वाची आहे, आपल्याला देश महत्त्वाचा आहे. आपण व्यक्तिपूजक नाहीत. काही जण असा प्रश्न निर्माण करतात की जर तुम्ही व्यक्तिपूजक नाहीत तर मान्य prakash ambedkar साहेबांची बाजू का घेता? मित्रांनो, मान्य prakash ambedkar साहेबांचा पक्ष सध्या महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे. महाराष्ट्रामधूनही त्यांचा 10 ते 12 जागालाच महाविकास आघाडीला धोका आहे असं म्हटलं जातं. असं असताना त्यामुळेच मान्य prakash ambedkar साहेबांनी यावेळेस काँग्रेसला आघाडी न होताही डायरेक्ट ऑफर दिली, तुम्ही 7 जागा सांगा, त्या 7 जागेवर आम्ही बिनशर्त पाठिंबा द्यायला तयार आहोत. तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या किंवा नका देऊ, परंतु आम्ही तुम्हाला 7 जागावर पाठिंबा द्यायला तयार आहोत. मित्रांनो, बोलणं आणि आचरण यामध्ये फरक नसावा. बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले. माननीय prakash ambedkar साहेबांनी कोल्हापूरच्या जागेवर पाठिंबा दिला. नितीन गडकरींसारख्या दिग्गज उमेदवाराच्या विरोधात पाठिंबा दिला. आज नितीन गडकरींच्या नाकामध्ये 9 आलेले आहेत. तेथे जे विकास ठाकरे आहेत ते निवडून येण्याची चिन्ह आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचं खूप मोठं मतदान नागपूरमध्ये आहे. जर vanchit bahujan aghadi आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जर काही लाटंसोटं असतं तर वंचित बहुजन आघाडीने नितीन गडकरी यांच्या विरोधात पाठिंबा दिलाच नसता. त्याचबरोबर मित्रांनो, खासदार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिलेला आहे वंचित बहुजन आघाडीने. त्याचबरोबर काँग्रेसचेच अपक्ष उमेदवार उभा राहिलेले रामटेकचे, त्यांना सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, म्हणजे आतापर्यंत 4 जागावर पाठिंबा वंचित बहुजन आघाडीने दिलेला आहे. जर काँग्रेसने 7 जागांची जर यादी दिली असती तर त्या 7ही जागावर वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला असता. एवढंच नाही, माननीय prakash ambedkar साहेबांनी एवढं जाहीर केलं होतं, मी अकोल्याची सीट सुद्धा काँग्रेसला सोडायला तयार आहे. आता मग येथे दांभिक कोण आहे? आता येथे त्याग कोण करतंय? आता महाविकास आघाडीने कोणता त्याग केला? आता मग काँग्रेसने त्यांच्या विरोधात उमेदवार का दिला हा प्रश्न महाविकास आघाडीला shyam manav का विचारत नाहीत? अकोल्यामधून जे कोण डॉक्टर उभा आहेत काँग्रेसचे, यांची पार्श्वभूमी ही RSSची आहे, त्यांच्या वडिलांची पार्श्वभूमी ही RSSची आहे. मित्रांनो, विचारामध्ये बदल होतो, माणूस विचाराने बदलतो, त्यामुळे तो मुद्दा आपण बाजूला ठेवू. परंतु तुम्हाला जर संविधानाची एवढीच काळजी आहे, परंतु तुम्हाला जर लोकशाहीची एवढीच काळजी आहे, तर मित्रांनो अकोल्याची जागा त्या जागेवर माननीय prakash ambedkar साहेबांच्या विरोधात उमेदवार का दिला? जर काँग्रेसवाल्यांनो तुम्हाला जर खरंच जिंकायचं आहे, माननीय prakash ambedkar साहेबांनी ओपन ऑफर दिली होती, 7 जागांची यादी द्या, तुम्ही 7 जागांची यादी का दिली नाही? याचा अर्थ तुमच्या मनामध्ये अहंकार आहे, म्हणजे तुम्हाला संविधानापेक्षा तुमचा अहंकार मोठा वाटतो, तुमचा मानपान मोठा वाटतो, तुमचा दांभिकपणा मोठा वाटतो. म्हणजे एकीकडे आपण मात्र सेफ राहायचं, सुरक्षित राहायचं आणि सर्व अपयशाचं आपलं खापर हे वंचित बहुजन आघाडीवर फोडायचं. आता ज्या राज्यामध्ये vanchit bahujan aghadi नाही तिथं काँग्रेस पडल्यानंतर मग कुणावर खापर फोडणार? आणि संपूर्ण देशामध्ये इंडिया आघाडी निवडून येण्यासारखी परिस्थिती असताना सुद्धा त्या ताकदीने इंडिया आघाडी लढत आहे का? माननीय prakash ambedkar साहेबांना सोबत घेतलं असतं आणि राष्ट्रीय लेवलला जर फोकस केलं असतं माननीय prakash ambedkar साहेबांना मानणारा वर्ग हा केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून पार काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक राज्यात माननीय prakash ambedkar साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. अशी काही राज्य आहेत ज्या राज्यामध्ये महाराष्ट्रापेक्षाही जास्त त्यांचे फॉलोअर्स आहेत. एवढ्या मोठ्या राष्ट्रीय नेत्याला जर तुम्ही अशी वागणूक देत असाल आणि पुन्हा वरतून त्याची समीक्षा करताना, त्याची चिकित्सा करताना, त्यावर जजमेंट देताना जर तुम्ही अशी सापेक्ष भूमिका घेत असाल, मित्रांनो तुमच्या माहितीस्तव सांगतो, shyam manav यांचा मी खूप मोठा फॉलोवर आहे, खूप मोठा समर्थक आहे. मी कोणतीच गोष्ट कधीही लपवून ठेवत नाही. shyam manav यांनी जे केलेलं काम आहे ते संविधानवादी आहे, देशासाठी आहे, धर्मासाठी आहे, विज्ञानासाठी आहे, वारकरी साधू संतांसाठी आहे. वारकरी साधू संतांचं काम ते करत आहेत, याबद्दल कसलंही दुमत नाही. पॉलिटिकलीही ते करेक्ट असू शकतात, कारण वरवर जे दिसतं, कारण आज सुद्धा अनेक जागावर vanchit bahujan aghadiमुळे महाविकास आघाडीचे सीट हे पडणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेग आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. परंतु याच्या पलीकडची मान्य prakash ambedkar साहेबांची किंवा vanchit bahujan aghadiची बाजू का लक्षात घेत नाहीत, हा आमचा मूळ प्रश्न आहे. म्हणजे vanchit bahujan aghadiने सरळ सरळ लोटांगण घ्यायचं का यांच्या समोर? आता मित्रांनो, shyam manav यांनी दुसरा जो आरोप केला की अनेक IAS, IPS अधिकारी माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाया पडतात. जेव्हा माननीय prakash ambedkar साहेबांचं वय 40 होतं त्यावेळेस सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त वयाची माणसे त्यांच्या पाया पडत होते. परंतु मित्रांनो, मी सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओ पाहिले, ते अगदी छोट्या मुलाला सुद्धा पाया पडण्यापासून मनाई करतात. आणि जर पाया पडलं तर ही आपली वारकरी परंपरा आहे, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकामेका. आपण भेटल्यानंतर एकमेकांच्या पाया पडतो, कारण समोरच्या मधलं जे देवत्व आहे आणि आपल्यामधलं जे देवत्व आहे त्या देवत्वाला तो नमस्कार असतो. कोणी देव मानत असेल किंवा नसेल मानत, आपला हा प्रश्न नाही, आपला प्रश्न राजकीय आहे. परंतु समोरच्यामध्ये चैतन्य आहे, समोरच्यामध्ये चैतन्य आहे, आपल्यामध्ये चैतन्य आहे, हे तर कोणी नाकारू शकत नाही. आणि त्या चैतन्याला असणारा तो नमस्कार असतो. तोंडाने केवळ त्याग त्याग म्हणून चालत नाही. केवळ संजय राऊतच्या वरवरच्या बोलण्याला भुलून त्याला त्याग म्हणता येणार नाही. मुखी बोले त्याग, परंतु मनामध्ये तो त्याग आहे का, तर अजिबात नाही. एका सांगलीच्या एका जागेवरून पार इतकी त्यांची पार मारामारी चालली आहे. म्हणजे संविधानासाठी कसलाही त्याग करण्याची या पक्षांची तयारी नाही. महाविकास आघाडीचा जो मुख्य आरोप आहे की माननीय prakash ambedkar साहेबांनी आम्हाला जागाच सांगितल्या नाही. अरे तुम्ही जाहीर करायच्या होत्या, तुम्ही सांगायच्या होत्या या 6 जागा तुम्हाला आम्ही सोडत आहोत, या 8 जागा तुम्हाला सोडत आहोत आणि बाकी आम्ही आमच्या वाटून घेतो, तुम्हाला आमच्यासोबत राहावंच लागेल, असं ठामपणे महाविकास आघाडीने का सांगितलं नाही? एकतर ते कपिल पाटील आहेत, त्यांनी पक्ष काढला, त्यांनी सांगितलं स्पष्टपणे, त्या कपिल पाटलांचं स्वागत करायला हवं. तुम्हाला माननीय prakash ambedkar साहेबांना घ्यायचं होतं, एकदम खुल्या मनाने घ्यायचं होतं, खुल्या मनाने चर्चा करायची होती, महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्यायचं होतं, परंतु तुम्ही त्यांच्यासोबत खुले मनाने बोलला नाहीत. माननीय prakash ambedkar साहेब 8 नाही 6 जागेवर सुद्धा तयार झाले असते, परंतु ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्या पद्धतीचा तुम्ही सन्मान त्यांना अगोदर द्यायला हवा होता. मित्रांनो, काही लोक म्हणतील मग मान सन्मान म्हणजे मान सन्मानाचे माननीय prakash ambedkar साहेब भुकेले आहेत का? कारण जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, मान अपमान गोवे अवघे गुंडूनी ठेवावे, हेच देवाचे दर्शन सदा आहे समाधान. मित्रांनो, तसं नाही. माननीय prakash ambedkar साहेब केवळ एक व्यक्ती नाहीत, माननीय prakash ambedkar साहेब एक विचार आहेत, एक वारसा आहे आणि आज संपूर्ण देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जिम्मेदारी त्यांच्यावर आहे. आणि खास करून सांगतो, मोदी सरकार अजून 1000 वर्ष जरी राहिलं, आणि खास करून सांगतो मोदीचे भारतीय जनता पार्टीचे 500 जरी खासदार निवडून आले, 400 सांगत नाही मी, 500 जरी खासदार निवडून आले तरी भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये दम नाही संविधानाला हात लावायची. संविधानाचा जो मूळ ढाचा आहे, जोपर्यंत या देशातील शेवटचा आंबेडकरवादी विचाराचा माणूस जिवंत आहे तोपर्यंत या संविधानाला धोका नाही. कोणताही खासदार, कोणताही मायका लाल संविधानाला हात लावू शकत नाही. संविधानाला खिळखिळा करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करू शकते, केलेला आहे आणि ती करणार आहे आणि त्याची नैतिक जिम्मेदारी ही सर्वांची आहे, केवळ माननीय prakash ambedkar साहेबांची नाही. विशेष जिम्मेदारी जरी त्यांची जास्त असली तरी ती प्रत्येकाची जिम्मेदारी आहे, हे shyam manav यांनी लक्षात घ्यावं. मित्रांनो, या सर्वावरचं तुमचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.